खेलो इंडिया ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर खेळली जाणारी स्पर्धा आहे. यामध्ये देशभरातील खेळाडूंची निवड केली जाते. यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथील तनुजा बारस्कर हिची सुद्धा निवड झाली आहे. तनुजा ह्या स्पर्धेत कराटेमधील कलरी ह्या प्रकारच्या स्पर्धेत सहभागी होणार असून कोणत्याही सोयी सुविधा नसतानाही तिने अथक मेहनत करत ह्या स्पर्धेत तिची निवड झाली आहे. ग्रामीण भागातील मुलगी राष्ट्रीय स्तरावर असणाऱ्या खेळांमध्ये तिची निवड झाल्याने मोहोळ तालुक्यासह सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. खऱ्या अर्थाने आता क्रीडा विभागाने ही ग्रामीण भागातील खेळाडूंकडून लक्ष देऊन त्यांना प्रोत्साहन देणे गरजेचे असल्याचे मत देखील ग्रामीण भागातील खेळाडूंनी व्यक्त केले आहे.
माझं नाव तनुजा नितीन बारसकर आहे. मी क्रांतीवीर भगतसिंग स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये गेले 3 वर्ष प्रॅक्टिस करते. आता माझी खेलो इंडियाला सिलेक्शन झाले. मी नॅशनलपर्यंत जाऊन आले. आता खेलो इंडियाच्या स्पर्धा आहेत बिहारमध्ये. मी गेले 3 वर्ष झालं क्लासवर 2-3 तास प्रॅक्टिस करते रेग्युलरली. मग आता त्या प्रॅक्टिसमुळे माझी खेलो इंडियाला सिलेक्शन झाले. मग ते बिहारमध्ये आहेत 5 ते 15 या दरम्यानमध्ये.
मला वाटतं देशातून मुलं त्या ठिकाणी येतात, तर तुझी तयारी कशी आहे आता चालू?
हां. हां, मी रेग्युलरली 2-3 तास सकाळी उठून प्रॅक्टिस करते आणि क्लासवर आल्यावरती पण प्रॅक्टिस करते.
आणि नेमके खेलो इंडिया या स्पर्धेत काय तुझं तिथं स्पर्धा म्हणजे
तिथे जाऊन मी कलरी पयट्टू त्यामधला चिवाडू हा इव्हेंट करणार आहे आणि आहे किक म्हणजे चिवाडू करणार आहे.
हा जो इव्हेंट आहे तो कोणत्या खेळातला प्रकार आहे?
कलरी पयट्टू.
म्हणजे हा कराटे कितव्या वयापासून क्रिकेट हे कराटे शिकते?
माझं 16वं वय आहे. मी 14 वयापासून कराटे खेळते, 13-14पासून. माझे घरचे खूप सपोर्ट करतात. प्रत्येक वेळेस मला म्हणजे कुठे बाहेर जाण्यासाठी कधीच नाही म्हणत नाहीत. प्रत्येक वेळेस मला प्रोत्साहन देतात. कुठेही नाही असं बंदिस्त करत नाहीत.
नमस्कार, मी Dasharath Kale, Krantiveer Bhagat Singh karate sport academy या नावाने या ठिकाणी अकॅडमी चालवत आहे. जवळजवळ गेल्या 3 वर्षापासून राष्ट्रमाता इंदिरा कन्या प्रशाला येथे माझा कराटेचा क्लासेस चालतो आहे आणि या क्लासवरच मी कलरी या नावाचा खेळ या ठिकाणी चालू केलेला आहे. कलरी पयट्टू हा असा खेळ आहे, ज्या खेळाचं गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या खेलो इंडिया आणि नॅशनल गेम्स या दोन्हीही खेळामध्ये भारत सरकारने समावेश केल्यामुळे या खेळाला खूप महत्त्व आलेलं आहे. आणि या खेळाचं गेल्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी सराव करत असताना आपल्याच क्लासची विद्यार्थिनी तनुजा बारसकर हिची परवाच खेलो इंडिया या स्पर्धेसाठी निवड झालेली आहे. तिचं प्रथमतः मी सोलापूर जिल्हा कलरी असोसिएशनच्या वतीने अभिनंदन करतो. आणि या खेळामध्ये जवळजवळ तिची जिद्द, चिकाटी आणि त्या खेळामध्ये असणारी निष्ठा या सगळ्यांच्या जोरावरती तिनं राज्यस्तर, नॅशनल आणि आत्ता खेलो इंडियाला सिलेक्शन झालेलं आहे. खऱ्या अर्थानं ती एक एवढ्या प्रामाणिकपणानं क्लास करते. सकाळी तिचं सराव चालू असतो आहे, संध्याकाळी 5 ते 6:30 7पर्यंत संध्याकाळी 2-3 तास. आता सध्या चालूला खेलो इंडियाची तयारी चालू झालेली आहे. सकाळी 5 ते 7पर्यंत सकाळी प्रॅक्टिस करतात आणि संध्याकाळी त्यांची सराव चालू आहे. तर त्या खेलो इंडियाला सिलेक्शन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं मोहोळमध्ये पहिल्यांदा आणि आमच्या सर्वांच्याच कराटे क्लास, आमचा जो क्लास आहे क्रांतीवीर भगतसिंग कराटे अकॅडमी आहे आणि मोहोळमधून खेलो इंडियाला सिलेक्शन झालेली ती पहिलीच मुलगी ठरलेली आहे. त्यामुळं खूप कौतुक आणि तिचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे.
सर, आता खेलो इंडियासाठी मोठी टफ फाईट असणार आहे, त्या ठिकाणी मोठं कॉम्पिटिशन देखील असणार आहे, तर मग या मुलीची आपण कशी तयारी करून घेत आहे?
हो, राष्ट्रीय स्तरावरती सगळ्या देशभरातून कलरीपट्टूचे सगळे कलरीपट्टू येणार आहेत आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर टफ फाईट होणार आहे त्यांची. परंतु मी त्याचा जे काय सराव असेल तो सकाळी 5 ते 7पर्यंत त्याचा सराव घेतो आहे आणि संध्याकाळी आत्ता 5 वाजल्यापासून 7:30 8पर्यंत ते त्याचं कलरीची प्रॅक्टिस करते. तर खऱ्या अर्थानं त्याला जेवढं आहार असेल किंवा जे बाकीचे जे काय लागणारं साहित्य असेल, खरं तर हा ग्रामीण भाग आहे, या ठिकाणी खेळाला खूप म्हणजे दुर्लक्षित केलेला खेळ आहे. भविष्यामध्ये ज्या शासकीय सुविधा आहेत त्या शासकीय सुविधा तर मिळतीलच, पण आता सिलेक्शन झाल्यापासून आता 1 तारखेपासून बालेवाडी पुणे येथे शासनातर्फेच ते शिबिर प्रशिक्षण असतं आणि सराव करून घेतला जातो आणि तिथून बौद्धगया बिहार या ठिकाणी या स्पर्धा आहेत.